Hey guys, welcome back to the channel. कसे आहात सगळे? सो आता वाजलेले आहेत सायंकाळचे सहा आणि मी काल याच टाईमला ब्लॉग बनवला होता आणि मी थोड्या वेळापासून झोपी गेले होते. आत्ता उठली मी जस्ट आणि मी दुपारी दोन वाजता झोपले होते. दोन वाजता झोपायचं कारणही मी सांगते. मला रात्रभर काल झोप आली नव्हती. काल बरंच काही घडलं होतं. कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं नव्हतं, बट एक मिनटं, मी आजच्या ब्लॉगमध्ये कमी करते. I think माझा आवाज येणार नाही. सो कालच्या ब्लॉगमध्ये बरंच काही झालं होतं. मी म्हटलं चला आज सांगूयात काय काय झालं आहे. एक छोटीशी घटना माझ्यासोबत घडली, ते म्हणजे माझं जे <laughs> सोन्याचं मंगळसूत्र होतं ते चोरीला जाता जाता वाचलं. लिटरली ते मी वाचून घेतलं, बट चुकून ते माझ्याकडनं तुटलं गेलं. काय झालं सांगते. कारण मी इवाच्या डॅडींना सोडायला गेले होते ऑफिसला सकाळी सकाळी आणि वापस येत होते. तर सकाळी मी शूट केलेलं थोडंसं. तर मी एक शक्यतोवर गळ्यामध्ये काही घालत नाही. गावाला जात होते म्हणून सोन्याची साखळी, बांगड्या हातात, त्यानंतर सोन्याची चैन, हे सगळं होतं. आणि ते तसंच राहून गेलं. मी काढून ठेवलं नाही सेफ ठिकाणी. म्हटलं चला ठीक आहे, आता आज काढू उद्या काढू असं होतं. मी शक्यतोवर जे ज्या एरियातून जाते तो एरिया बरा नाही आहे हे मला माहिती आहे, बट तो एरिया जवळ पडतो. त्या एरियातनं जाऊन पटकन ऑफिस भेटतं म्हणून मग आम्ही तो एरिया चूज केलेला आहे की दहा मिनिटात आम्ही पोहोचू शकतो. अगदी फिरून जायचं ऑफिसला, सिग्नल लागणार, इतका म्हणजे चिकचिकपणा कशाला, म्हणून आम्ही थोडीशी रिस्क घेतो की चला पाच मिनिटाचं अंतर आहे, जाऊन येऊया. बट तसं झालं. काल मी यांना सोडलं आणि आल्यानंतर येते वेळेस फाटक लागलं, ट्रेनचं गेट लागलं आणि अगदी माझ्यासमोर गेट लागलं. कोणीच तिथे नव्हतं. तिथे काही मुलं बसली होती पत्ते खेळत किंवा काहीतरी करत. सो मी गेले गेल्यानंतर थांबले. मी आता अशी पोणी घातली होती ही, आणि काल एक ब्लू कलरचा शर्ट होता कालच्या ब्लॉगमधला, तर त्याचा गळा थोडासा असा ब्रॉड होता आणि इथलं जे मंगळसूत्र आहे ते अगदी स्पष्ट दिसत होतं. आणि मी काल सनकोट काहीच घातलं नव्हतं. केस जर मोकळे असते तर थोडंसं असं झाकलं जातं ते. आणि मला अशी वेणी चार पाच दिवस झाला अशीच आहे, म्हटलं आता धुळेपर्यंत अशीच वेणी ठेवूया, बरंही वाटते मला. आता हिवाळ्यामुळे जर असा केस ड्राय होत आहे, म्हटलं चला वेणी वगैरे पाडू. लक्षात आलं नाही. आणि एक माणूस ना माझ्या अगदी असा मागून असा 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 येत होता. मला कळालं तो तिथे बसला होता आणि जशी मी तिथे गेली तो असा मागे आला. मला इतकी भीती वाटली, मला हा जर चोर असेल आणि हा जर माझा घेऊन जाणार असेल, काही खरं नाही. माझं जे मंगळसूत्र आहे ते दोन तोळ्याच्या वर आहे आणि आता आज त्याची प्राईस तुम्ही बघू शकता, ती एकच तोळा एक लाख पंचवीस तीस पस्तीस काय तर त्याची प्राईज आहे. दोन तोळ्याची बघा आता दोन लाखाच्या वरच जाणार ते. सो मला असं होतं की यार हे कसं करून वाचवायचं, इतक्या मेहनतीने मी ते बनवलं होतं. सो आणि ते आत्ताच बनवलेलं आहे, असं नाही की ते खूप वर्षाचं आहे, ते आत्ताचंच आहे. त्याला एक दोनच वर्ष झालेले आहेत बनवून, मी जास्त काही घातलंही नाही. तर मी काय केलं, असं त्याला पकडलं, इथे ते होतं, आता ते तुटले, मी मध्ये ठेवले आणि इथे ठेवले, इथे असं पकडलं मी त्या मंगळसूत्राला आणि अशी बसली. आणि हा शर्ट असा घेतलेला मी, पण तो शर्ट थोडासा दूर होता असा एकदम. हा हा तरी ठीक आहे, असं झाकून आहे, ठीक आहे. तर असं होतं की तो जर इथून कुठून आला ना तो स्कूटीच्या मागून, तो अगदी तोडून घेऊन जाऊ शकत होता. सो मी असं पकडलं, असं असं पकडलं पाच मिनटं, दहा मिनटं. आणि आता मला असं झालं की तो अगदी बाजूला येऊन थांबलेला इथे, त्याचं काहीच काम नव्हतं. आणि माझ्या बाजूच्या माणसाला त्यांनी सांगितलं की तुम्ही मला या या एरियापर्यंत सोडता का, जो एरिया माझ्या घराच्या अगदी थोडाशा समोर आहे. त्याला काही काम नव्हतं, बसलेला माणूस होता. म्हणलं ठीक आहे, असू शकतो चोर, नसू शकतो, डाऊट होता, एटी पर्सेंट डाऊट होता की तो चोरू शकतो. जर चोरला, सपोज गेट निघाला आणि सगळ्या गाड्या निघाल्या आणि मी हात सोडला, असं निघाले आणि त्याने घेतलं आणि उलट्या दिशेला धावला आणि सगळ्या गाड्या इकडे धावू लागल्या. कारण कसं प्रत्येकाला ऑफिसला जायचं असतं, सकाळचा आठ नऊचा नऊ दहाचा टाईम होता. सो इतकी वरीड झाले, म्हटलं काय करू काय करू, असं काढून मला खिशात ठेवायचं होतं. म्हटलं तर तिथेच आहे, मी काढणार कसं. आणि इतके क्वेश्चन ना माझ्या डोक्यामध्ये का मीच पागल झाले, मी जास्त ओव्हर थिंकिंग केली, काहीच आयडिया नाही. मी असं पकडले, इतकं जोरात पकडलं तर ह्या बाजूला ह्या बाजूला कुठेतरी त्याला तुटलं, ते मला कळालंच नाही. ठीक आहे, असं झालं, म्हणलं तुटलं, असं पाहि पाहतीये तर काय ते तुटलं. मी त्याच्याकडे पाहिलं, लगेच घेतलं, खिशात टाकलं, खिशाची ते चेन लावली आणि मी असंच पकडलं. आता अशी बॅग बॅग सॉरी पॅकेट पॅन्टची, ब्लॅक कलरची पॅन्ट होती. आणि खाली बघते तर खाली त्याच्या मण्या पडलेल्या, काळ्या मण्या दोन दिसल्या. म्हटलं तर गाडीवरून उतरू, म्हणलं चला आता आता कसंही खिशात आहे, थोडंसं इझी जाणार नाही त्याला खिशातनं चैन हे ते करून, हे थोडंसं इझी होतं. आणि ते तसंच तुटलं, त्याला काही करायची गरजच नाही पडली. म्हणलं चला आता त्याला आयतं भेटलं तर ते थोडंसं जपून ठेवूया. मग मी काय केलं, खाली जे असं स्कूटीचा जो भाग असतो तिथे मला दोन काळ्या मणी, एक सोन्याची मणी भेटली होती, जो असं सर्कलमध्ये एक डिझाईनवाला मणी होता, डिझाईनच होती त्या सोन्याची. तर ते दोन माझे हरवले ॲक्च्युली, मला एक भेटला, एक नाही भेटला. मी त्या घाईगडबडीत बघितलंच नाही, जिथला तो पट्टा तुटलाय ना, जो जो भाग तुटलाय, मी तुम्हाला ना इथे स्क्रीनवर त्याचा फोटो मेन्शन करते. जे काही मंगळसूत्र तुटलं, मी आल्याला ना एक छोटीशी क्लिप आणि एक छोटासा फोटो घेतला होता. आता मी ते मध्ये ठेवून दिलेले आहे, आता मी ते काढणार नाही. मी आता काढून दाखवणार होते, म्हटलं चला ब्लॉगमध्ये काढून दाखवूया, बट मला नाही, आता ते नकोच आहे चिकचिक. मी मध्ये ठेवून दिलं, मी बांगडी ठेवून दिली, साखळी ठेवून दिली, सगळं सोनं ठेवून दिलं. आता ते चोर आला तरी भेटणार नाही.
खाली होता का मम्मा? हा, खाली होतं का रे?
एनिवे, <clears throat> तर ते सोनं उचललं मी, एक माझ्या लक्षात नाही, तिथे जर मी शोधलं असतं तर तेही मला भेटलं असतं.
तिथं दुसरीकडे होता? मम्मा, खाली होता का?
बट असं झालं की त्या घाईगडबडीमध्ये माझ्या लक्षात आलं की तिथे दोन होते. आता मी असं काढून बघणार, अरे ह्या डिझाईनमधल्या दोन मणी गायब आहेत आणि ह्या शोधायच्या, हे असं काही लक्षात आलं नाही. एक भेटलं चला बरं, पाच मिनटं तर असं झालं त्या तिथं म्हटलं पडलेत, ठीक आहे पडलेत. असं नसतं का की नकली कधी कानातले तुटतात, कधी फेकवालं आर्टिफिशियल मंगळसूत्र तुटतात. मी तर जमाही करत नाही, गोळाही करत, मी सर्व फेकून देते. तसं झालं, मला लक्षात आलं की ते सोन्याचं आहे, मला ते घ्यायचं आहे. दोन मिनिटाच्या नंतर मी स्कूटीवरनं उतरले, उतरून त्या दोन तीन मणी गोळा केल्या. मलाही थोडंसं ऑकवर्ड फील होत होतं, मागे इकडे लोकं, इकडे लोकं, यांना वाटत होतं कायच करते ही बाई पाच मिनिटापासून. आणि तो माणूस अगदी आता इथे होता, तो अगदी असा समोर येऊन थांबलेला. आणि दोन सेकंद जेव्हा ते मंगळसूत्र तुटलं ना, तेव्हा त्याला कदाचित लक्षात आलं नाही की ते माझ्याकडनं तुटले. नंतर ना तो असा बघतो, त्याला असं वाटलं हिचं गायब कुठे झालं मंगळसूत्र. मग मला त्या त्या टाईमला क्लिक झालं की हा चोरच होता, याचे काहीतरी इंटेन्शन्स होते. सो त्याच्या इंटेन्शन्सच्या आधीच मी स्वतःचं स्वतः तोडून घेतलं, त्याला जरूरतच नाही पडली. कदाचित असं असेल की मी फक्त पकडलं आणि ते तुटायलाच आलं होतं, कदाचित ते असंच तुटलं असतं, खाली पडून गेलं असतं, किंवा त्याने जर तो जर आला असता तर त्याने झटका दिल्या दिल्या ते तुटलं असतं. I don't know, but देवाची आज कृपा होती म्हणायला काहीच हरकत नाही.
ते वाचलं कसं बसं आणि तितकं सोनं माझ्याकडे अजूनही आहे. आजच्या काळात सोन्याची किंमत तुम्हाला खरंच माहिती आहे किती महागाचं झाले सोनं. आता करायचं म्हणजे खूप खूप नाकीनऊ येत आहेत, पटकन होत नाही आहे. अगोदर पटकन व्हायचं, मी चार हजार पाच हजार दिले एक ग्राम यायचं, आता एक ग्राम दहा हजार पंधरा हजारच्या आसपास जात आहे ते. सो असं आहे. सो अशा प्रकारे मी आजची बॅड न्यूज म्हणजे कालची न्यूज आहे. काल हे सगळं घडलं होतं पण मला लगेचच नव्हतं द्यायचं, मला द्यायचंच नव्हतं, पण म्हटलं चला माझ्यासोबत घडलंय ना तर मी सगळ्यांशी शेअर करावं आणि सगळ्यांना सांगावं. तर मी ते कुठेतरी क्लिप ॲड केली असेल आत्तापर्यंत, तुम्ही बघून घ्या ते कसं तुटलंय. आणि बस मी थोडीशी वरीड झाले ॲक्च्युली. मला थोड्या टाईमसाठी असं वाटलं की मी खरंच विचार करत होते त्याच्याबद्दल का ते खोटं होतं का माझा भ्रम होता, हे म्हणतात ना तसं काय होतं का असं मला वाटू लागलं. बट होता तो चोरच होता, त्याचे इंटेन्शन्स वेगळेच होते. तो तिथे बसलेला अगदी उठून आला, मागे फिरत होता, त्याच्याकडे गाडी काहीच नव्हती. बरं आता जो माणूस तो जो म्हणत होता त्या बाईकवाल्याला की मला इथपर्यंत सोडा, ते जी जागा होती ती पायी जाण्या इतकी होती. माझं घर अगदी एक मिनिटावर होतं गेटपासून. आता तुम्हाला मी ॲड्रेस सांगू नये <laughs> असं खरं तर. त्या गेटपासून माझं घर अगदी एक मिनिटावर आहे आणि त्याला जिथं जायचं होतं ते माझ्या घराच्या अगदी थोडं दोन तीन मिनिटं त्याला लागली असती. गेट लागलेला होता, तो पायी पायी पण जाऊ शकला असता. तो अगदी थांबलेला की तुम्ही मला सोडता का त्या ठिकाणापर्यंत. आणि इतकी सगळी लोकं सोडून तो त्याच माणसाला बोलला जो माणूस माझ्या असा बाजूला होता, अगदी इथे होता असा उभा. गाड्या लागलेल्या असतात ना, गेट लागलेलं असतं. माझ्या इकडे तर काहीच नव्हतं, सुरुवातीला तर मी एकटीच होते. सो असा प्रकार घडलेला आहे. थोडंसं तुम्ही जरा सेफ राहा. आता दिवाळी दसरा संपलेला आहे, दागिने काढून जरा कुठल्याही सेफ ठिकाणी ठेवा. आजकाल दागिने खूप महाग झालेले आहेत. मी केलेली चूक तुम्ही चूक करू नका. अशा ठिकाणी तुम्ही जाऊच नका आणि जर जात असाल तर सोनं घालून जाऊ नका. आर्टिफिशियल ज्वेलरी आजकाल खूप छान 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 भेटत आहेत आणि आजकाल तर अर्धी लोकं घालणंच बंद करतात. पण ते मंगळसूत्र आहे ते अगदी जीवा जीवा जीवाच्या जवळ असतं आणि मी ते खूप मेहनतीनं केलेलं होतं. मेहनतीने सगळेच करतात, सगळं कोणाला रेडीमेड मिळत नाही, बट ठीक आहे. फक्त आगाह करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते की जी चूक मी केलेली आहे ती चूक तुम्ही करू नका. सोनं थोडंसं हे करा. आणि आज इतक्यातच आता असं बघ बघतो ना की इंस्टाग्राम फेसबुक आपलं आपली चर्चा ऐकते आणि आपल्याला तशाच रील येते. मला आज सकाळी फेसबुकवरती एक व्हिडिओ पाहायला मिळाला. तुळजापूरला काहीतरी पा लोक दर्शनासाठी जात होते आणि गाडी अडवून त्यांना त्यांच्या दागिने वगैरे घेतले. इथे एका काकूला लागलं होतं, बऱ्याच बरंच काही त्यांच्यासोबत घडलं होतं. त्यांच्याकडे बंदूक होत्या, फेक होत्या, तलवारी होत्या, असं काहीतरी ते मी न्यूज ऐकली. आता मी खूप डिस्टर्ब होते त्यामुळे मी पूर्ण न्यूज वाचलीच नाही, तो व्हिडिओच पाहिला नाही. बट तरीसुद्धा सेफ राहा इतकंच माझ्याकडनं जर मी कोणाला आगाह करू शकत असेल तर तेवढाच मला आशीर्वाद लागेल. आणि एनिवे आता ते मंगळसूत्र मी दुरुस्त करून आणेल. आता आणणारच नाही मी ते, मी ते घालणारच नाही खूप खूप टाईमसाठी. जेव्हा मला आता सोनाराकडे जायचं तेव्हाच आता मी ते हे करेन. बट ठीक आहे, मी जोडून घेईल. एक मणी मला भेटलेला आहे. मग नंतर मला वाटलं की मी त्या तिथे जावावं आणि तो एक मणी आहे तो शोधून आणावा, पण तो इतकं बारीक होता तर तिथे गाड्या येतात जातात, ते कुठे आता शोधून जाऊ दे म्हटलं. हजार पाचशे नवीन घेऊन टाकू, तेवढं मी वाचवलं, तेवढं कर्तबगारी केली, ती म्हणलं तीच बस झाली. हो, किती एका अकरा मिनटं झाली मी बोलतीये बोलतीये, बट ठीक आहे, मी हे सांगणार नव्हते बट परत एकदा सांगते, मी तुमच्यासाठी सांगते, सेफ राहा, तुमच्या सगळ्या परिवाराला सेफ ठेवा. एनिवे, हेअरफॉल खूप वाढलेला आहे म्हणून अशी हेअरस्टाईल चालू आहे, बट ठीक आहे. काही लोकांना माझे हे मेसी हेअर्सच खूप आवडतात. मला काही लोकांच्या कमेंट पण आले आहेत, मॅम तुमचे हे मेसी हेअर खूप छान आहेत, बट मेसी हेअर आता खूप जास्त गळती होते, थंडीचं वातावरण आहे ना. सो मी अशी पोणी घातलेली, वर एक वर एक जुटू पाडला आणि खाली त्याला पोणी केली. जास्त केस नाही आहेत मला, बट it's okay, जे आहेत ते आहेत. चला, आजचा ब्लॉग इथेच संपवते. काळजी घ्या, टेक केअर, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.